मी शिवाई पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा, सबस्क्राईब करा.
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये. जो मी तुझ पाहे वेळोवेळा, जो मी तुझ पाहे वेळोवेळा, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये. लाचावले मन लागले शिगोडी, लाचावले मन लागले शिगोडी, ते जीवन सोडी ऐसे झाले, ते जीवन सोडी ऐसे झाले, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये. तुका म्हणे आम्ही मागो लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागो लढईवाळी, पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी माय बापा, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये. जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये.